नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता बघा आपण मृगबहाराचे फुलं बघताय. एकदम भयानक प्रकारे फुटलेला बाग आहे, रोपडे बाग आहे, 3.75-4 वर्षाचे झाड आहे आणि हे साहजिक आहे फुटणं, कारण याच्यामध्ये स्टोरेज भरपूर असते. 3-4 वर्षात त्यांनी जे तयार केलेलं आहे ते स्टोरेज भरपूर असल्याकारणानं पहिला पाऊस इथे भरपूर चांगला झाला, त्याच्यानंतर थोडासा गॅप भेटल्यानंतर सलग राहिला, त्याच्यामुळं हे फुलं आहे ना पटकन निघून गेले. ज्या शेतकऱ्यांना पाऊस लेट आला, कमी कमी होत होत कंटिन्यू चालला, त्यांना अडचणी येते, त्यांना नवतीवर बाग जातो आहे. पण ज्यांना एक भरपूर मोठा पाऊस झाला आणि त्याच्यानंतर गॅप बसला 2 दिवसचा 3 दिवसचा, त्यांना फुलाची संख्या चांगली दिसते, असं हे जाणवत आहे आपल्याला. तर आता इथे आपण प्रत्येक लाईनचे एक लाईन पूर्ण चेक करूया, जेणेकरून शेतकरी बांधवांना कळेल की एकाच लाईनमध्ये काय काय परिस्थिती आहे. आता हे दुसरा भाग, दुसरं झाड, दुसऱ्या झाडामध्ये तुम्ही बघा नवती वाढलेली दिसते. तर इथे नवती बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. आता ह्या मोठ्या नवतीमध्ये बघा, इथं हे नवती आली कुठून, हे इथून आली आणि हे बघा लांबी जवळपास 8-9 इंच, 8-9 पानावर तिथे फुल जाणवते. असं क्वचित होते, त्यामुळं असं प्रत्येक वेळेस होईल असं नाही. आणि काही ठिकाणी फुलं दिसते. तर अशा प्रकारे जे फुलं दिसते आणि नवती दिसते. आता इथे काही नवतीतून, एवढ्या नवतीतून फुलं येणार नाही आहे. क्वचित आता एखाद्या वेळेस सर समजा आता पाऊस थांबला आणि त्याच्यानंतर ऊन पडलं आणि मग 10 दिवसांनी परत पाऊस आला मृगाचा, तर ती क्रिया होऊ शकते. आता आपण हे तिसरं झाड बघूया. तिसऱ्या झाडात पण तुम्हाला नवती दिसते बघा, बऱ्यापैकी नवतीची वाढ झालेली आहे. ह्याच्यामधून आता फुलाची शक्यता कमी झालेली आहे बघा. आणि आतून इथे आपल्याला फुलं पण जाणवते. आता सिंगल डबल फुलं आहे आणि त्या झाडाची कॅपॅसिटीच अर्धा कॅरेटची आहे, तर त्याला त्या प्रमाणात फुल आलेलं आहे आतल्या बाजूने. हे बघा, तर अशा प्रकारे फूल आणि नवती. पण आता ज्यांचा बाग असा बऱ्यापैकी नवती दिसते आणि फुलच दिसत नाही, अशा शेतकऱ्यांनी वेट अँड वॉचची भूमिका ठेवलेली चांगली. आता बऱ्यापैकी पिरियड निघून गेलेला आहे, नवतीचा वाढीचा विषय संपलेला आहे जवळपास, त्याच्यामधून फुल काढण्याची शक्यता आता कमी झालेली आहे. आता फक्त क्लायमेटमध्ये जसं चेंजेस होईल वातावरणामध्ये, आणि समजा जसं हवामान खात्याने सांगितलं आहे की आता आठवडाभर सूर्यदर्शन होणार आहे, बऱ्यापैकी तापमान वाढणार आहे आणि त्याच्यानंतर मृगाचा पाऊस येईल, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही फुलधारणा होऊ शकते. इथे बघा, आता आपण 5व्या नंबरच्या झाडावर आलो आहे आणि 5व्या नंबरचं झाड आपल्याला भरपूर असं फुटलेलं दिसतंय. एका एका डोळ्यातून आपल्याला 2-2 फुलं दिसते. हे बघा, इथे नवतीतून पण फुलं आहे, म्हणजे नवती घेऊन फुलं आलेले होते ते असे. हे बघा, तर काही झाडं अशा प्रकारे पण फुटलेले आहे आणि काही झाडांना नवती पण दिसते आपल्याला.
अशा प्रकारे हे भरपूर फुटलेलं आहे. ह्याच्या पुढचं झाड बघूया. पुढच्या झाडात आपल्याला परत कमी दिसतंय, सिंगल डबल फुलं आहे. हे बघा, इथे आपल्याला एक फुल जाणवते, परत इथे नव्हती आहे. असं बऱ्याचशा बागांना होतं आहे, त्यांना कळना की आता काय करावं. तर एखादा अर्धा स्प्रे जो मी सांगतोय सध्या, ताबोली किंवा क्युकॉन, अशा कंडिशनमध्ये ताबोलीचं काम संपलेलं आहे. ताबोलीचा स्प्रे आता शक्यतो गरज नाही आहे. आता हे बघा, इथे किती मस्त फुलं आलेले आहे. आता आपण याला एक चांगल्या प्रकारचं बायोस्टिम्युलंट घेऊ शकतो, क्युकॉनसारखं, जे की आमच्या इकडच्या भागामध्ये आपण क्युकॉन देतो, बऱ्याचशा भागामध्ये वेगवेगळ्या नावाने मिळत असेल तर ते आपण घेऊ शकतो. त्याच्यामध्ये एक 0946 किंवा 04037 खताचा प्रकार घेता येईल आणि एक झिंक आणि कीटकनाशक असा स्प्रे काढून आपण फुलाची संख्या वाढवू शकतो. पण इथे बघा, आता आपण पुढच्या ह्या झाडावर आलो आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात चांगले फुलं आलेले आहे शेंड्यापर्यंत, एकदम जबरदस्त. पण पहिल्या वर्षाचा बाग आहे हा, बऱ्यापैकी फुटणारच होता असं आपण अपेक्षित धरू. आणि इथे याला पेलणार नाही इतके फुलं आलेले आहे. परत आता ह्या झाडामध्ये इथे एका दिसते आणि इथे नव्हती वाढली बघा, म्हणजे एकाड एक झाडाला फुल आहे. परत त्याच्या पुढच्या झाडामध्ये आपल्याला नवतीच दिसते, किरकोळ फुलं आहे सिंगल डबल. त्याच्या पुढच्या झाडामध्ये भरपूर फुलं आहे बघा, आतून बाहेरून बऱ्यापैकी फुलं आहे. बाहेरून थोडी नव्हती आहे पण आतूनचं चांगल्या प्रकारे फुटलेलं आहे. त्याच्या पुढचं झाड छोटं आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला नवती जाणवते. त्याच्या पुढचं झाड आपल्याला इथे भरपूर फुलं जाणवते, हे बघा. भरपूर असे फुलं आहे आतमध्ये पण बघा. त्याच्यानंतर आपण बघूया त्याच्या पुढचं झाड. तर त्याच्या पुढच्या झाडाला आपल्याला मापात दिसते, कमी फुलं दिसते, म्हणजे जेवढे झाडाला पेलन तेवढेच, बाकी ठिकाणी नव्हती काढली. त्याच्या पुढचं झाड इथे आपल्याला भरपूर फुलं दिसते आतमध्ये, सगळ्याच वर शेंड्यापर्यंत, आणि नवती पण आहे तेवढीच बाहेर हे फुलं आणि हे नवती. त्याच्या पुढचं झाड इथे पण आपल्याला फूल आणि नवती सेम प्रमाणात दिसते. नवतीची वाढ भरपूर झालेली आहे, त्यामुळे आता इथे फुलांची शक्यता पूर्ण संपल्यात जमा झालेली आहे. अशा प्रकारे ऑब्झर्वेशन केल्यावर ज्यांच्या बागेमध्ये आपल्याला फूल दिसतच नाही आणि नवतीच दिसतंय तर तिथे जरा चान्स गेलेला आहे. ताण कमी असल्याला कारणं भरपूर आहे. ताण कमी कमी असणे, सारखा पाऊस पडणे, वापसा कंडिशन नसणे, सूर्यप्रकाश नसणे, ह्या सगळ्या गोष्टीचा प्रभाव आपल्या फुलावर पडत असतो. हा बागेचं जे सांगायचं झालं की ह्या भागामध्ये 12-13 तारखेला पाऊस पडला, त्यानंतर 3-4 दिवस थोडा कमी पाऊस पडला किंवा थोडं उघाड भेटली आणि त्यानंतर एकसारखा पाऊस कालच्या तारखेपर्यंत चालू होता. आज जरा सूर्यदर्शन झालं आहे. तर अशा वेळेस आपल्याला ज्यांना ज्यांना फुलाची संख्या आता दिसत नाही आहे त्यांनी थोडं थांबून घेतलेलं चांगलं. आणि विदर्भामध्ये पाऊस लेट झालेला आहे, त्यांचे डोळे आताशी फुटते, त्याच्यामुळे त्यांना भरपूर चान्स आहे. त्यांनी त्यांचे स्प्रे आणि त्यांचं शेड्यूल हे चालूच ठेवायचं. पण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये भरपूर पाऊस झाल्यामुळं त्यांची अशा प्रकारे कंडिशन झालेली आहे. तर हे शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता अशा प्रकारच्या बागेसाठी ज्यांचा असा फुटून तयार आहे किंवा याच्यापेक्षा कमी अधिक आहे तर त्यांना वॉटर सोल्युबल अर्जंटमध्ये देणे गरजेचं आहे. 12-61-0, त्याच्यासोबत आपण ह्युमिक ॲसिड घेऊ शकतो एखादं कुठल्याही कंपनीचं. त्याच्यानंतर आपण स्प्रेमधून याला आता मावा येणार, नवीन नवतीवर नागळी येणार, तर माव्यासाठी, त्यानंतर बुरशीनाशक असा स्प्रे काढून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे शेतकरी बांधवांना बागेचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.